ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ನಮಸ್ಕಾರ ಮಂಡಳಿ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ सर्व मंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके षण्ण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्त होते मराठी वर्षामध्ये नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना मार्गशीर्षतील प्रत्येक गुरुवार हा सुवासिनी महिलांसाठी विशेष असतो या दिवशी महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान शांती ऐश्वर मिळाव अशी प्रार्थना केली जाते मार्गशीर्ष गुरुवार व्रतकथा मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे या व्रताची सुरुवात पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं उद्यापन करायच्या जा दिवशी पाच किंवा सात कुमारिका किंवा सुवासिनी घरी बोलवून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावे मनोभावे नमस्कार करावा पूजा आरती कहाणी करून प्रसाद म्हणून फळ व महालक्ष्मी व्रत करता पोतीची एक प्रत ही प्रत्येकाला द्यावी सायंकाळी गायीची पूजा करावी गायीला नैवेद्य द्यावा काही कारणामुळे पूजा आरती कथा करणे शक्य नसेल तर दुसऱ्यांकडून करून घ्यावी उपवास मात्र स्वतः करावा व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी पूजा आरती कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दे दाखवावा नंतर कु कुटुंबियांसोबत मिष्टांना भोजन करावे आता महालक्ष्मीची मी तुम्हाला कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा चॅनलवरती नवीन असाल अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमहा लायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल श्री महालक्ष्मी देवीची कहाणी श्री गणेशाय नमहा श्री महालक्ष्मी देवे नम ओम श्री क्लूम ओम, देही ओम धनद धनम माम ओम धनदाय नमस्तोभ्यम निधी पदमाधिपाय चवतु त्वप्रसादामे धनधान्यादी संपदा मन लावून ऐकावी ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीचे कहाणी द्वापार युगाची अदिथास्त्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आटपाट नगर होतं नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रशवा तो दयाळू शूर व प्रद प्रजादक्ष होता साधू संतांना सुखवीत होता आनंद देत होता राजाच्या चा राणीचं नाव सुरचंद्रिका होतं नाव चांगलं पण सोबत अहंकार मागील जन्मी भांडन ती एका वैशाची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होई भांडणानं ती वैतागली रागांना घराबाहेर पडली चालत होती अन्न राणातून तिथं तिला दिसल्या सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रशवाराजेशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोडू लागली गर्वानं ती फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताटानं फुगली दासदासींवर रागावली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्माची आठवण द्यावी ओळखते की नाही ते बघा व राणी राजवाड्यात सुकाने राहत होती राजाही कौतुक करी तिचे लाडपूर्वी त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्याचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी काय झालं देवीनं मातारीचं रूप घेतलं फाटकं वस्त्र नेसली माती मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राण्याला भेटायला आली तिनं आरुळी दिली आ अरे आहे का घरात कुणी कुणी घास देईल का दासी बाहेर आली मातारी दारात दिसली तिनं विचारलं कोण गं तू आलीस कुठनं काय काम काढलं आहे तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवंय काय मधून मधून खोकत हळू आवाजात मातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले ग राणीला भेटायचं कुठं आहे ग राणी दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत सगळ्यांशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील तू त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरड ओरडतील उन दुनं बोलतील त्यांच्या सकाही तुला हसतील तू जरा आडोशाला बैस मैत्रिणी गेला म्हणजे मी सांगते त्यांना मातारी रागवली म्हणून म्हणून संतापली तुझी राणी पैशाला भाडली माणूस की विसरली दरिद्री मेली आज झाली राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं तर राणी पदावर बसली देवीला आठवणही राहिली नाही सर गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आली आहे गोरगरिबांची परवान आहे थोड्या मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी मातारी गरीब आणि भिकारी तिला कोण विचारतंय पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिनं मातारीला पाणी दिला हात जोडून म्हणाली हे व्रत मला सांगाल मी ती नेमाणं करील उठणार नाही मातणार नाही घेतला वाजता टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला मातारी उठली काठीटेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या श्यामाबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागवू नका चुकली माझी आई तिच्या ती वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीने क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वत्सा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली ए थेरडे कशाला ग आलीस जा इथून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरी नाही दिसली तुला म्हातारीने संतापाने घराघरा डोळे फिरवले कपाळावर आटा पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीनं लक्ष्मीव्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी पण केलं संसार सुखाचा झाला पुढं मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेने लक्ष्मीव्रतास सुरुवात केली सगळे देण नेमधर्म पाळले चार गुरुवारही तिनं लक्ष्मीव्रत केलं शेवटच्या गुरुवारी येता सांग उद्यापन झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर त्याच्याशी श्यामबालेचा विवाह हो झाला राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव सुखा समाधान चालू होता भद्रशवा व सुरजचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केली भद्राशवाचं चा राज्य लुबाडलं सुरजचंद्रिकेचं राणीपद गेलं भद्रशवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले राणावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते भद्रशवाला कन्याला भेटावं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदी विश्रांतीसाठी थांबला न नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रशवाला पाहिलं घाईघाईनं ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मारा मालाधारणं माला माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र व कंठीहार दिला श्याम बाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटला आता परत जावं जावायला तसं था सा त्यानं सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावायनं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती आनंदली घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळशीच दिसले सूरज चंद्रिकेनं कपाळवर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाटला करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा वनमा भटकतच होता सुरजचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके दिवशी तिला मुलीला भेटावं डोळे भरून पाहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सुरजचंद्रिका घृन निघाली मुलीच्या सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदी तीरावर जरा वेळ बसली दमली होती त्याचवेळी एक दासी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाईनं ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आली नदी किनारी बसले खूप दमलेली दिसली तिला आणायला कुणीतरी पाठवा श्यामबालेनं सारत्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघता श्यामबालेन आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडातून शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्यांचे दागिने दिले आईचं रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली श्यामबालेने भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा वास दरवडला श्यामबालेच्या कड श्यामबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलवलं सुरजचंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबत उपवासच करीन श्यामा श्यामा म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं ते आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोहोचवायला श्यामबाला सोबत गेली चार दिवसांनी श्यामबाला निघाली राजाने पाठविलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मीठ भरलं तू नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भानतीला नव्हते मालाधरानं विचारलं माहेर काय आणलंस श्यामबालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखविलं मला धराणं उत्सुकतेने झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे अगं वेडे मिठाचे खडे कशाला आणलेस इथं मिळत नाही मीठ मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शे शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली खोच राजानं हेरली तो विचारात गुंगला शांबाला म्हणाली हे मीठ जीवनाचं अमृत आहे अण्णाला चव येते ती मीठ आणस मीठ नसलेला पदार्थ आणणे ज्याचं मीठ खावं त्याच्याशी माणिक असावं ज्याचं त्याचं रक्षण करावं कामात कसूर का झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मालाधर राजा निश्चयानं उठला त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठविले त्यांना बोलवून घेतलं भद्रशावाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो जावायकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का झाला भद्रश्रवानं अनुमती दिली मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलवलं सेनापती आले त्यांनी मालाधराला वंदन केले आज्ञा करावी महाराष्ट्र ते म्हणाले भद्राश्रावाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीनं व्यवस्था केली दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावर शत्रूवर चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मलाधराचे सैन्य बेभान लढत होते शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते कोसळत होते सूर्यपश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मलाधराच्या सैन्यानं शत्रूचा पडशा पाडला अपूर्व विजय मिळविला भद्रशवांचं राज्य पुन्हा मिळवलं मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळविली सैनिकांनी राज्यातील खजिना लुटला अपाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरीच राणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता मालाधरानं भद्रशवास सुरजचंद्रिका राणीच घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उदान आलं होतं तो गोहता गुरुवार श्याम बालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा सुगंध दरवडला तीनवतीच्या आईनं उपवास केला राणी रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दे दाखवून सर्वांनी पक्वानाचं भोजन केलं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरानं भद्रशवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं त्यानं त्या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आले सुरजचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला जो आजन्म तो आजन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजाराणी सुखी झाले दुःखाचे वादळ सरले अशी साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुपळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्यांचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मीला लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी